वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. वाल्मिक कराडच्या पत्नीच्या नावे 9 एकर जमीन. बीडच्या मांजरसुंबा इथं ही 9 एकर जमीन आहे. एकूण 50 एकर जमीन खरेदी करण्यात आली आहे. मांजरसुंबा येथील शेतकऱ्याचा हा आरोप आहे. मांजरसुंबा इथं रिसॉर्ट उभारण्याची तयारी सुरू होती. मांजरसुंबा येथील शेतकऱ्यानं हा आरोप केला.
खोदकाम केलं अवैध. आम्ही आडवेलं तिथं जाऊन हे केलं तरी त्यांनी ऐकलं नाही. मग आम्ही तहसीलदारकडं अर्ज केला समोर 3/7/2024ला. त्याच्या मंडळ अधिकारी यांनी 8/8/2024 येऊन पंचनामा केला. त्यानंतरच प्रशासनाने काहीच ॲक्शन घेतली नाही. त्यानंतर दस साहेबांनी विषय उचलून धरल्यावर तहसीलदार साहेब चंद्रकांत शेळके यांनी स्पॉटवर येऊन भेट दिली.
दरम्यान या शेतकऱ्यानं काय आरोप केलेत आपण पाहूया. बीडच्या मांजरसुंबा इथं 9 एकर जमीन असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. जमिनीवर रिसॉर्ट उभारण्याची तयारी सुरू असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. एकूण 50 एकर जमीन खरेदी करण्यात आली आहे असंही तो म्हणाला. जमीन खरेदीनंतर शेतकऱ्यांना त्रास द्यायला देखील सुरुवात झाली होती.